नमस्कार, मी वृषाली. आरोग्य मंत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला वजन कमी करायचंच आहे, है ना? पण वजन कमी करत असताना कोणत्या गोष्टीवरती आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे? तर या 5 गोष्टीवरती तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. कोणत्या कोणत्या? तर सगळ्यात महत्त्वाची पहिली जी गोष्ट आहे ती सकस संतुलित आहार. आपल्या आहारामध्ये किंवा आपल्या प्लेटमध्ये कुठला पोर्शन असला पाहिजे तर 30% प्रोटीन, 30% जो काय आहे आपले चांगले गुड फॅट्स आणि 40% आपलं कार्ब्स, हे तीनचा आपल्याला ह्याच्यामध्ये प्रॉपर प्रमाणात असणं गरजेचं आहे. आता फॅट जर बघितलं तर चांगले फॅट्स असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रोटीन जो आहे तो प्रोटीन आपल्याला कशा कशातून मिळतं त्याचा विचार करून 30% जो पण आहे आपला तो प्रोटीनचा भाग कंप्लीट करणं गरजेचं आहे. आणि कार्ब्स ह्याच्यामध्ये सिम्पल कार्ब्स आणि कॉम्प्लेक्स कार्ब्स असं दोन्हीचं कॉम्बिनेशन असणं गरजेचं आहे. हे झालं सकस संतुलित आहाराचा फर्स्ट पिलर झाला. दुसरी जी गोष्ट आहे ना ती एक्सरसाइज आहे, म्हणजे व्यायाम. व्यायाम हा 20% आपल्यावरती काम करत असतो. तो हॅपी हार्मोन सिक्रेट करायला, ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यासाठी मदत करत असतो आणि आपल्या कॅलरीज बर्न करण्यासाठी मदत करत असतो. त्यामुळे व्यायाम हा 20% आहे, पण तो सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे, कारण 80% आपला आहार आपल्यावरती काम करत असतो आणि 20% हा आपला व्यायाम काम करत असतो. त्याच्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे ती पाणी. पाणी पण दिवसभरात आपल्याला 3 ते 4 लिटर पाणी आपल्याला वजनाप्रमाणे पिणं गरजेचं आहे. म्हणजे 20 किलोला 1 लिटर पाणीची गरज असते. म्हणून 100 किलो वजन असेल तर 5 लिटर पाणी नाही प्यायचं, पण मिनिमम एक 3 ते 4 लिटर पाणी पिणं आपल्याला गरजेचं आहे. त्याच्यानंतर ते सुद्धा कंप्लीट होते की नाही हे चेक करणं, बॉटल भरून ठेवायच्या आणि चेक करणं गरजेचं आहे. म्हणजे प्रॉपर तुमचं पाण्याचं प्रमाण पूर्ण होते की नाही हे तुम्हाला सुद्धा कळेल. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे झोप, स्लीप. आणि ही झोप अशी आहे की 7 ते 8 तास, म्हणजे 6 to 7 hours एवढं तरी तुमची झोप मिनिमम झाली पाहिजे. कारण का, जर समजा चांगलं खाताय, सकस संतुलित आहार घेताय, व्यायाम करताय, पण जर तुम्ही झोप घेत नाहीये आणि रात्रीचे जागरण करताय तर तुम्हाला ह्या खाण्याचा, व्यायामाचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळं प्रॉपर झोप होणं तुमची गरजेचं आहे. मग ती झोप अशी आहे का दुपारी 2 वाजता, रात्री 2 वाजता झोपलं आणि सकाळी 11 वाजता उठलं, अशी झोप नाही. तर रात्री लवकर झोपणं, 10, 10:30, जास्तीत जास्त 11पर्यंत झोपणं आणि सकाळी लवकर उठणं, अशा पद्धतीचं 6 ते 8 तास तुम्ही झोप कंप्लीट करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतरची जी पाचवी गोष्ट आहे मानसिकता, माइंडसेट, तो पॉझिटिव्ह असणं. जे पण तुम्ही करताय त्याच्यावरती विश्वास ठेवायचा आहे आणि पॉझिटिव्हली घेताय तर तुम्ही. आणि कसं असतं की कुठलीही गोष्ट एकदम दिसत नाही, तुमचे छोट्या छोट्या गोष्टी बदल जेव्हा करताय त्याच्यातून एक मोठा परिणाम साधला जातो. त्यामुळं रोजच्या छोट्या गोष्टी डिसिप्लिनमध्ये तुमच्या पूर्ण होतात की नाही हे चेक करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानुसार तुमचा माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवताय, थोडंसं पॉझिटिव्ह राहण्यासाठी मेडिटेशन करताय किंवा एखादा छंद तुमचा जो काय असेल तो जोपासताय तर ॲटोमॅटिक तुमचं मानसिक माइंडसेटसुद्धा पॉझिटिव्ह राहण्यासाठी मदत करतो. ह्या 5 गोष्टी जर तुम्ही प्रॉपर व्यवस्थित पद्धतीनं रुटीनमध्ये फॉलो करताय तर तुमचं खूप छान पद्धतीनं वेट लॉस होऊ शकतो. आणि ह्याच्याबद्दल तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला ह्या नंबरवरती कॉल करू शकता. Okay, thank you. Next भेटू आपण.